नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या चॅनलवरती रोज एक नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो. तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला समजावं, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत, ठाणे लोकसभा मतदारसंघ. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये ठाणे जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये ठाणे शहर, बेलापूर, ऐरोली, ओवळा माजीवाडा, कोपरी पाचपाखाडी आणि मीरा भाईंदर या 6 विधानसभा मतदारसंघाचा या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये समावेश होतो. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण 18 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि ते 18 विधानसभा मतदारसंघ 3 लोकसभा मतदारसंघामध्ये विभाजित करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये ठाणे, कल्याण आणि भिवंडी हे 3 लोकसभा मतदारसंघ हे ठाणे जिल्ह्यातून येतात. आता या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे राजन विचारे हे विजयी झाले होते. त्यांना 7,40,969 मते मिळाली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आनंद परांजपे यांना 3,28,824 मते मिळाली होती. अशा प्रकारे शिवसेनेचे राजन विचारे 2019च्या लोकसभा निवडणुकीत या ठाणे लोकसभा मतदारसंघातून 4,12,145 मताच्या फरकाने विजयी झाले होते. ठाणे जिल्ह्यावरती पूर्वी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा मोठा प्रभाव होता, परंतु भाजपने 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर किंवा लोकसभा निवडणुकीनंतर काही प्रमुख नेते जे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, किसन कथोरे असतील, गणेश नाईक असतील, अशा काही प्रभावी नेत्यांना भाजपमध्ये घेऊन भाजपचा प्रभाव इथं वाढवलेला आपल्याला दिसून येतोय. आणि आज आपण बघतो की भाजपच्या आमदाराकडून या ठाणे लोकसभा आणि कल्याण लोकसभाची मागणी केली गेलेली आपल्याला अलीकडे दिसून येते. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील शिवसेनेचे राजन विचारे हेच या लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. त्या अगोदर 2009च्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे संजीव नाईक हे विजयी झाले होते. आता आपण या ठाणे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघाचा देखील आढावा घेऊयात. ठाणे जिल्ह्यातील ठाणे शहर या विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे संजय केळकर हे विजयी झाले होते. त्यानंतर बेलापूर मतदारसंघातून भाजपच्या मंदा म्हात्रे या विजयी झाल्या होत्या. ऐरोली मतदारसंघातून भाजपचे गणेश नाईक हे विजयी झाले होते. ओवळा माजीवाडा या मतदारसंघातून शिवसेनेचे प्रताप सरनाईक हे विजयी झाले होते. कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघातून शिवसेनेचे एकनाथ शिंदे विजयी झाले आहेत आणि मीरा भाईंदर या मतदारसंघातून अपक्ष उमेदवार गीता जैन यांचा विजय झाला होता. एकूणच आपल्याला या ठाणे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघावरती कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे, तर आपण इथं बघितलं तर 3 विधानसभा मतदारसंघामध्ये हे भाजपचे आमदार आहेत आणि 2 मतदारसंघामध्ये शिवसेनेचे आमदार आहेत आणि एक अपक्ष गीता जैन त्यांचा देखील युतीलाच पाठिंबा आहे आणि त्या इथून आमदार आहेत मीरा भाईंदर या विधानसभा मतदारसंघातून. एकूणच आपल्याला या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये युतीचा प्रभाव असल्याचा आपल्याला दिसून येतोय. परंतु युतीमध्ये अंतर्गत असलेला जो वाद की ठाणे आणि कल्याण या दोन्ही लोकसभा मतदारसंघ हे दोन्ही लोकसभा मतदारसंघ हे भाजपला सोडले जावेत. सध्या या दोन्ही लोकसभा मतदारसंघातून हे शिवसेनेचे खासदार आहेत, परंतु राजन विचारे हे जरी शिवसेनेचे असले तरी ते ठाकरे गटात आहेत आणि म्हणून या 2024च्या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाकडून पुन्हा राजन विचारेंना संधी दिली जाते का, किंवा हा मतदारसंघ शिवसेनेकडून भाजपकडे जातो का, असं जे काही समीकरण आपल्याला बघायला मिळेल त्यावरून 2024च्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचा खासदार ठरेल. तर धन्यवाद, थांबूया आज आपण येथे.